नमस्कार मंडळी, जय खानदेश. आपण आलेलो आहे पातोंडा मैदानात. त्या मैदानात आपला बाजीने गट पास केलेला आहे आणि आपल्या खानदेश भागात जर म्हटलं तर नाव सांगायची गरज नाही, असं व्यक्तिमत्व भाऊसाहेब दादा धनगर. बरं, नमस्कार भाऊसाहेब दादा.
नमस्कार.
बरं, आता या बैलगाडी क्षेत्रात केव्हा उतरले ते सांगा.
मी गण दोन हजार सातपासून उतरलो आहे.
असं आहे, दोन हजार सातपासून म्हणजे कुणाला आठवतही नसणार की आपल्या खानदेश भागामध्ये बैलगाडी क्षेत्र चालू आहे.
सात सात
बरं, तेव्हा खेळ कसा व्हायचा?
दोन गाड्यांचा खेळ व्हायचा.
असं आहे का? म्हणजे तेव्हा म्हणजे काय विषय राहायचा असं दोन गाडींचा?
दोनच गाड्या पळायचा, सात सात चक् सातव्या चक्करला फायनल व्हायची.
म्हणजे सात राऊंड पडावं लागत.
सात राऊंड पळावं लागायचं.
तर बघू शकता मित्रांनो, बैलाला म्हणजे सहा राऊंड पडून सातव्या राऊंडाला फायनल व्हायची, तेव्हा नंबर म्हणजे काढले जायचे.
सातव्या,
बरं, म्हणजे आता बघा, आता गट, सेमी आणि फायनल याच्यामध्ये आपल्याला समजतं की लेवलनुसार आहे बुवा.
बरोबर.
म्हणजे जर सात गाड्या राहिल्या तर तेव्हा आपल्याला समजतं की एक नंबर कुठले उतरले, दोन नंबर कुठले उतरले. दोन गाड्यामध्ये कसं समजायचं आपल्याला नंबर?
दोनच गाड्या पळायच्या ना,
नाही नाही नंबर एक नंबर कसं समजायचं बुवा असं?
मग सात राऊंड पळत पळत दोनच गाड्या उरायच्या शेवट.
हां हां,
एक नंबर दोन नंबर त्यांच्यात व्हायचं फायनल.
असं आहे का?
हां
हां हां. तर बघू शकता मित्रांनो, सात गाडी म्हणजे एकदम बिनजोड सारखं नियोजन राहायचं.
हां,
आणि तेव्हाच्या मैदानात आणि आताच्या मैदानात फरक काय सांगणार?
भरपूर फरक आहे, भरपूर. तो बैलांना जास्ती कस लागत होता, सात चक्कर पळावा लागत होते.
हां हां.
आता कसं तिसऱ्या चक्करला फायनल होती.
बरं, आता हे कान करण्यामागची पद्धत सांगा काहीतरी.
ते फक्त शो म्हणून.
असं आहे का?
हां, काही विषय नाही, फक्त आपलं नान म्हणून शो म्हणून.
म्हणजे त्याच्या मागं काही विषय नाही. हां हां. तर बघू शकता मित्रांनो, एकदम म्हणजे जे बैलगाडी क्ष क्षेत्रात दोन हजार सात पासून बैलगाडी क्षेत्रात आहे आणि एकदम म्हणजे जुने ज गाडा मालक आहेत. बरं, आपल्या खानदेश भागात केव्हापासून बैलगाडी क्षेत्र चालू आहे?
हा, त्याच्या बी आधी चालू आहे, मला कळत नाही हो, लहान होतो तेव्हा पण चालू आहे.
हां हां, असं आहे का? म्हणजे
दोन हजार सातपासून गाडी आणायला लागलो मी ड्रायव्हिंग.
हां हां. तर बघू शकता, म्हणजे बैल आपल्या खानदेश भागातही बैलगाडी क्षेत्र एकदम जुन्या पद्धतीने व्हायचे, परंतु आता नवीन असल्यामुळे सर्व ठिकाणी मैदान होत आहे. बरं, या मैदानामध्ये काय दिसून येतं म्हणजे तुम्हाला?
हे मैदान एक नंबर तीन फेऱ्याचं, हे बैलांना जास्त कस लागत नाही, काही नाही.
हां हां, बरोबर.
हां, तीन फेऱ्यांचं मैदान एकदम भारी.
हां हां. बरं, आता आता जसं तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, मग तुम्हाला पैराला वगैरे काही अडचण वगैरे काहीच नाही?
पहिलं काहीच नाही, काहीच नाही. कधीच कोणताही बैल मागितला तर कधीच नाही अडचण, हां, कोणीच नाही म्हणत नाही.
नाही का? हां. तर बघू शकता मित्रांनो, म्हणजे असे भरपूर माणसं आहेत की त्यांना एका शब्दावर बैल भेटतात. बरं, आता याच्याबद्दल काय सांगणार बाजीबद्दल? कारण मागे एकदम म्हणजे रिवर्स.
हां, थोडा रिवर्स झाला होता.
हां
बिनजोडा तर नांदत नव्हता बैलाचा, गाडी पडत नव्हती.
हां हां, बरोबर
पण मागच्या वर्षी पण थोडा रिवर्स झाला. आता आला बैल रुटीनला, आता होता होता हळूहळू बघू.
बरोबर बरोबर.
आता आज गटपास झाला आहे,
म्हणजे याचा संघर्ष काय सांगणार?
त्यात
जेव्हा गती कमी झाली तेव्हा लोकांचं बोलणं काय असेल?
काहीच नाही, काहीच नाही, काही विषय नाही.
असं आहे का?
हां, आपल्या नावामुळे काही विषय नाही, पायऱ्याची अडचण नाही, काही नाही.
हां, नाही का? हां हां. तर बघू शकता मित्रांनो, फक्त नावातच पावर आहे. जर त्यांनी कुठलाही बैल मागितला तर त्यांना बैल एका शब्दात भेटून जातो.
हां, ज्याला शब्द टाकला त्यानं नाही तो विषयच नाही.
बरोबर.
बरं, बैलगाडी क्षेत्रात घरच्यांचा काही विरोध असेल ना तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही, काही विरोध नाही करत.
नाही का? नाही का? तर बघू शकता, एकदम अं, खतरनाक असं नियोजन असतं त्यांचं. बरं, आता याचं नियोजन कोणासोबत होतं ते सांगा.
आज तो देवळीचा चंद्रा होता. आज आदत वासरू आहे, दुसऱ्याचं मैदान आहे, पण आम्ही हातात घेऊन गटपात झालो आज.
हां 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 गटपात झाला. तर बघू शकता मित्रांनो, आपला बाजी गटपात झालेला आहे. त्याला आपण फायनलसाठी शुभेच्छा देतो. बरं, याच्या मागचं म्हणजे खंबीर साथ कोणाची राहते तेवढं सांग, सुट्टी मेकर वगैरे.
त्यात का अमोल भाऊ आहे, मी आहे, सर्व मित्रमंडळ आहे देवळीचे, काही विषय नाही.
हां हां असं आहे. हां हां तर बघू शकता, याला आपण फायनलसाठी शुभेच्छा देतो.
देवळी तांबोळा.
धन्यवाद.